तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Nanded जिल्ह्यातील माहूर तालुक्यातील मौजे पानोळा ते मांडवा अंजनखेड रस्त्यावर अवैधरित्या वाळू चोरून नेणाऱ्या ट्रॅक्टरला पोलीस पथकाने 26 रोजी रात्री 9 वाजता पकडून पोलीस ठाण्यात जमा केल्याची माहिती प्राप्त झाली आहे. माहूर तालुका परिसरात वाळू तस्कर रात्री बेरात्री लपून छपून वाळू चोरी करीत असल्याने आठवडाभरात वाळू चोरून करणारे दोन ट्रॅक्टर पोलिसांनी पकडल्याची घटना घडल्याने जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी विशेष पथकाची नेमणूक करण्याची मागणी परिसरातील नागरिकांकडून करण्यात येत आहे. माहूर तालुक्याला वळसा घालून केलेल्या पैनगंगा नदीपात्रात प्रचंड वाळू असून अनेक मोठाले नाले या नदीला जोडलेले असल्याने तालुकाभरात अनेक गावातील नागरिकांनी वाळू तस्करीसाठी ट्रॅक्टर, टिप्पर खरेदी केले आहे. त्यामुळे या परिसरात रात्रंदिवस वाळू चोरी सुरू आहे. शासनाकडून 9 अधिकृत वाळू घाटापैकी एकही वाळू घाटाचा लिलाव झालेला नसल्याने वाळू तस्कर रात्रीला लाईट बंद करून वाळू चोरी करत असल्याच्या माहितीवरून पोलीस पथकाने आठवडाभरात दोन ट्रॅक्टर पकडून त्यांच्या विरोधात कारवाई केली आहे. MCN news मराठीकरिता गोपाल चव्हाण, माहूरगड, नांदेड.